आणि राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सिल्लोड नगरपरिषदेची निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने दिनांक 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. दिनांक 2 डिसेंबर रोजी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येणार असून 3 तारखेला निकालाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. या निवडणुकीमध्ये एकूण 54,000 मतदार असणार आहेत. 14 प्रभागांमध्ये आपले एकूण 28 नगरसेवकांच्या जागा आणि एक नगराध्यक्ष असे एकूण 29 जागांसाठी मतदान होणार आहे. यासाठी आचारसंहितेची विविध पथके 24/7 कार्यान्वित करण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासनाची जय्यत तयारी झालेली आहे. मी सर्वांना आवाहन करतो की या प्रक्रियेमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी व्हावं आणि मतदानाची टक्केवारी ही जास्तीत जास्त असावी, यासाठी प्रशासनातर्फे आपणास आवाहन करण्यात येत आहे.
दुबार मतदार संदर्भात पण सांगा.
दुबार मतदारासंदर्भात माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनेनुसार डोअर टू डोअर व्हेरिफिकेशन यामध्ये केले जाणार आहे. त्याच पद्धतीप्रमाणे मतदार यादीमध्ये जी मतदार यादी प्रत्यक्ष मतदान केंद्रावर दिली जाणार आहे, त्यामध्ये दुबार मतदानासमोर डबल टिक केलेली आहे. त्यामुळे मतदान केंद्राध्यक्ष यांना दुबार मतदार ओळखणे सोपे जाईल. त्यासाठी स्वतंत्ररित्या एक घोषणापत्र घरी किंवा मतदाराने घरी भरून न दिल्यास मतदान केंद्रावर मतदान केंद्राध्यक्षामार्फत भरण्याची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीमध्ये दुबार मतदार होणार नाही याची जय्यत तयारी प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे.
सर, एक्सपेक्टेड रिपीट वोटर्स एक नंबर है आपके पास, कितने वोटर्स ऐसे रिपीटेड?
आपल्याकडे आज 54,000 मतदार सिल्लोड नगर परिषदेमध्ये आहेत. 54,808 मतदार.
सर, आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काय दक्षता घेणार आहे तुम्ही?
त्या अनुषंगाने बैठे पथके आपण 4 मुख्य रस्त्यांवर ठेवलेली आहेत. त्याच पद्धतीप्रमाणे 3 फिरती पथके संपूर्ण नगर परिषद क्षेत्रामध्ये ठेवलेली आहेत आणि व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम ज्या आहेत, ज्या विविध रॅली, कार्यक्रम, प्रचार कार्यालय असतील किंवा उमेदवारी अर्ज भरणे असतील, याचे आपण पूर्णपणे व्हिडिओ शूटिंग करणार आहोत, जेणेकरून विनापरवानगी होणारे कार्यक्रम किंवा खर्चावर नियंत्रण ठेवणे या गोष्टी आपल्याला साध्य करता येणार आहेत.
सर, ज्या दिवशी मतदान जी प्रक्रिया होणार आहे, तर जे दुबार मतदार आहेत तर त्यांच्या ओळख किंवा त्यासाठी आपण वेगळा एखादा प्राधिकृत अधिकारी नेमणार आहात का?
त्यासाठी आपण प्रशिक्षण अरेंज केलेले आहेत आणि जे मतदान केंद्राध्यक्ष आहेत, आपण प्रत्येक मतदान केंद्राध्यक्षाला दुबार मतदारांची यादी ही स्वतंत्ररित्या आपण कळवलेली आहे आणि प्रशिक्षणामध्ये त्याच्यात स्पष्ट सूचना तशा त्यांना देण्यात येणार आहेत.
Thank you.